नमस्कार, मी स्नेहल. गणपती बाप्पा जेव्हा येतात तेव्हा त्यांना आपण उकडीचे मोदक बनवत असतो आणि तसेच आपल्या सर्वांनासुद्धा हे मोदक खूप आवडत असतात. त्यामुळे आपण ते खूप सारे मोदक बनवतो. मोदक बनवायला खूप सारा वेळ लागतो आणि खूप घाई गर्दी असते, पाहुणे आलेले असतात. अशा वेळेस आपल्याला कोणाची तरी मदत हवी असते. पण यावेळेस मी काय केलं, मी मेशोवरून हे एक प्रोडक्ट मागवलं आणि त्या प्रोडक्टची मला खूप अशी मदत झाली. आपण जेवढा पारी बनवण्यासाठी गोळा घेतो ना तेवढाच गोळा घ्यायचा, याच्यामध्ये ठेवायचा, थोडंसं तेल लावायचं दोन्ही बाजूनी आणि हाताने प्रेस करायचा आणि अगदी जशी आपण पारी बनवतो ना पातळ, तशीच याची मस्त अशी पातळ पारी बनते. आणि नंतर हाताला थोडंसं पीठ लावायचं आणि चिमटीच्या साहाय्याने त्याच्या अशा कळ्या पाडून घ्यायच्या आणि चमच्याने जे आपण सारण भरतो ना ते सारण बनवून भरून त्यामध्ये हाताने हळूहळू प्रेस करून आपण ज्या पद्धतीने मोदक बनवतो अगदी त्याच पद्धतीने मोदक बनवायचा. खूप मोदक बनवायला सोपं असं होतं कारण पारी बनवायलाच खूप वेळ लागतो. एकदा तुमची पारी बनवून झाली ना की तुमचा मोदक हा पटकन तयार होतो, कारण मोदकाला कळ्या पाडण्याचं काम तसं सोपं आहे. एकदा तुम्हाला यायला लागलं की तुम्ही पटापट असे हे मोदक बनवू शकता. या साच्याने मी खूप सारे मोदक बनवले होते. तसंच मी डबल डेकरचा सुद्धा म्हणजे एकावर एक दोन मोदक असे हा सुद्धा मोदक मी या साच्यानेच बनवला होता. त्यामुळे तुम्ही सुद्धा हे प्रोडक्ट नक्की मागवू शकता. Thank you.